तर मंडळींनो, आज मी घेतलेली आहे तोंडलीची भाजी बनवाया. तर कालचा व्हिडिओमध्ये आपण पाहिलंच असणार आहे की मी आपल्या खालच्या शेतामध्ये चालले होते आणि शेजारीच आपल्या नानी तिथे तोंडली तोडत होत्या आणि त्यांच्या बागातून छान छान मी तोंडली आणले ते आणि म्हटलं चला खास अशी तोंडलीची भाजी होऊनच जाऊ द्या. तर हे बघा, इथं मस्तपैकी मी तोंडले घेतलेले, अगदी धुवून स्वच्छ करून घेतले ते. आता ते बारीक कट करून घेणार आहे. काही जण आडवे काप आडवे उभे घालतात ते, तर काही जण गोल चकल्या बनवतात. तर चला मी पण आता ही तोंडली मैत्रिणी बनवून घेते. तर मैत्रिणी, मी गोल गोलच चकली करून घेणार आहे, कारण मला गोल चकली केलेली तोंडली आवडतात. तर हे बघा, अशा मस्तपैकी पटपट आता गोल चकल्या करून घेणार आहे, कारण तोंडलीची भाजी बहुतेक जणांना आवडत नाही मैत्रिणी, पण अगदी साध्या सोप्या पद्धतीने करायची, जास्त मसाले वगैरे काहीच घालायचे नाहीयेत. झटपट होणारी भाजी आहे, पण आरोग्यासाठी तर ह्या भाजीचे मैत्रिणी खूप जास्त फायदे आहेत. ते प्रत्येकाच्या आहारामध्ये नेहमी ही तोंडलीची भाजी देखील येणे गरजेचे आहे, कारण आपण वेगवेगळ्या भाज्या खातो, त्यामध्ये तोंडलीची भाजी खाणे आपल्या शरीरासाठी आवश्यक आहे, कारण जास्त प्रमाणामध्ये तोंडलीमध्ये मैत्रिणी फायबर असते आणि फायबर असल्यामुळे आपले पचनक्रिया सुधारते, पोट साफ होण्यास मदत होती, म्हणून ही भाजी आपण खाल्ली पाहिजे. आणि त्यातल्या त्यात लो कॅलरीज असतात हे तोंडलीमध्ये. लो कॅलरीज असल्यामुळे आपले पोटही पटकन भरले जाते आणि ज्यांना वजन कमी करायचं आहे, वजन कमी करण्यामध्ये तर ह्या तोंडलीचा उपयोग होतो मैत्रिणींनो, म्हणून तोंडली ही भाजी आवश्यक आहे. आणि बघा, मी आता झटपट किती साध्या सोप्या पद्धतीने पटकन ही तोंडलीची भाजी करणार आहे. तर हे बघा, असं मी आता पटपट पटपट सगळे काप करून घेते. तर हे बघा मंडळींनो, झाली आपली एवढी तोंडलीच्या गोलगोल चकल्या कापून. आता मी कढई तापाय ठेवलेली, त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेते. अगदी झटपट होतं ते मैत्रिणी, काही जास्त टाइम नाही लागत, काही नाही काही नाही. अगदी जिरी मोहरी थोडीशी टाकून घ्यायची. हे सगळं आपण परतून देऊ जरा. थोडीशीच लाल तिखट टाकणार आहे, काही जास्त मैत्रीण टाकणार नाही, काही नाही. आणि हे बघा, आपण काप केलेली तोंडली आता याच्यामध्ये मी मसाला परतून झालेला आहे आपला मस्तपैकी, हे बघा. आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं मैत्रिणींनो, एवढं मीठ बासणार आहे. आणि त्यामध्ये हे बघा, मी मूग डाळ भिजवलेली आहे, थोडीशी मूग डाळ टाकणार आहे, कारण प्रत्येकाच्या आवडीनिवडी ह्या वेगवेगळ्या असतात. काही जण कांदा टोमॅटो वगैरे टाकून करतं, तर मी काय नाही अगदी झटपट थोडेसे मसाले टाकले ते आणि आपली मुगाची डाळ टाकली भिजून. आणि हे बघा अशा पद्धतीने आपली तोंडलीची भाजी बनणार आहे अगदी झटपट. तर आता याला 5 मिनिटं आपण आता वाफेवरती शिजून देणार आहे मैत्रिणी. हे बघा असली झालेली आहे आपली इथं भाजी. तर चला आता थोडंसं झाकण ठेवते मी आणि मग आपली भाजी 5 मिनिटं आपण वाफ दडपून ठेवू. तर मैत्रिणी झाकण ठेवून आपण कमी गॅसवरती ठेवलेली तोंडली. तर बघा अगदी कुठल्याही प्रकारचं पाणी न टाकता वाफेवरती मस्तपैकी आपली सुकी भाजी झालेली आहे इकडं. आणि छानपैकी आता वरून आपण टाकणार आहे कोथिंबीर. झटपट अशी होणारी तोंडलीची भाजी झालेली आहे मैत्रिणी. तर झाली माझी आत्ताच तोंडलीची भाजी बनवून. आणि मैत्रिणी एक पातळी रस्सा भाजी बनवली, वांग्याची पातळ रस्सा भाजी बनवली आणि भाकरी ज्वारीची. तर मस्तपैकी आता असं या ज्वारीच्या भाकरीचा आणि तोंडलीची भाजी आणि पातळ रस्सा भाजीचा जेवणाचा आनंद घेतलेला आहे मैत्रिणी. जेवण पण झालं. आणि बघा इकडं बाहेर आमच्या इकडं किती सारं ऊन आहे, रोज इतकं ऊन लागतंय तर घरात देखील बसत नाही, इतकं गरम होतंय. आपल्या अंगणामध्ये बघा बाहेर टाकलेली आहे आपली खाट आणि मस्तपैकी इकडं आपला हा आंबा आहे, इकडं नारळ आहे, तर ह्याच्या सावलीखाली बरं वाटतं मैत्रिणी बसायला. तर मैत्रिणी फायनली छावा पिक्चर पाहिला कालला, कारण बऱ्याच दिवसापासून चाललं होतं पिक्चरला जायचं जायचं जायचं, पण काही योग येत नव्हता. तर भरपूर मैत्रिणी बघून आल्या असतील, अजून काही पाहिला नसतं, पण खरंच मैत्रिणी अगदी म्हणतात ना काळजाला चीर जाईल असा खरंच चित्रपट आहे हा. खरंच आपला इतिहास इथून मागे होऊन गेला, शिवाजी राजे, संभाजी राजे. तर मैत्रिणी कुठेतरी आपल्या म्हणजे नवीन पिढीला मुलांना देखील कळलं पाहिजे की असे आपल्या देशामध्ये म्हणजे असे महान राजे होऊन गेलेले आहे ते, त्यांनी किती सारा पराक्रम गाजवलेला आहे आणि त्यांचं काहीतरी शिकवण आपल्या या लहान मुलांमध्ये देखील म्हणजे त्यांच्याही मनावर रुजवली जाते. म्हणून हा चित्रपट आपल्या लहान लहान लेकरांना घेऊन देखील मैत्रिणी बघायला जावा, कारण आता आपण बघतोच आहे आपला इतिहास हा पाठीमागचा इतिहास कुठेतरी थोडं थोडं लोप पावत चाललेला आहे. परंतु नव्याने जर असे चित्रपट काढले किंवा कथा ऐकवल्या तर आपल्या लेकरांना मुलांना देखील मैत्रिणी कळतं आणि हे कळलंच पाहिजे, कारण इथून पुढे पुढच्या पिढीला हे काय पाठीमागचा इतिहास होऊन गेला काय नाही ते समजलंच पाहिजे. तर खरंच जो कोण डायरेक्टर असेल त्यांनी खूप छान हा पिक्चर काढलेला आहे मैत्रिणींनो. कारण आपले असे राजे होऊन गेले ते हे सगळ्यांना समजलं पाहिजे. आता काय अशा कथा ऐकल्या, पिक्चर पाहिले तर त्यातूनच कळतं, नाही तर एवढं काही जास्त माहीत पडत नाही. तर त्या डायरेक्टरला माझा तर मैत्रिणी सलामी, कारण खरंच ॲक्टिंग वगैरे खूप भारी आणि सगळं किती सारं म्हणजे सहन करावा लागतो अन्याय यातून कळतंय. म्हणजे आपलेच आपल्याला मागे ओढतात हे त्या पिक्चरमधून दिसून आलं मैत्रिणींनो. विश्वास ठेवावा तरी कोणावा असं झालंय. तर तो जे काय ज्यांनी पाहिला असेल चित्रपट त्यामध्ये सगळं कळलंच असणार आहे. परंतु खूप खरंच संभाजी महाराजांची खूप भयानक पद्धतीने हत्या करण्यात आली. एवढंही कोण निष्ठुर नसावा, परंतु काय झाला तो इतिहास होऊन गेला मैत्रिणींनो. पण अक्षरशः पिक्चर संपल्यानंतर त्या चित्रपटगृहातून बाहेर येताना ना मैत्रिणींनो अक्षरशः सगळेजण रडत होते, सगळ्यांच्या डोळ्यातून टपटप धारा वाहत होत्या. अशा पद्धतीने क्रूररित्या हत्या करण्यात आली. तर मैत्रिणींनो आता बाय सगळ्यांना. ह्या चित्रपटाबद्दल बोलावं काय काय नाही असं होतंय, कारण पर मनाला खूप लागतं, जहर लागतं असं ती घटना घडलेली आहे मैत्रिणींनो. तर बाय मैत्रिणींनो.